नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी चाललो आहे गावाला, म्हणून गाडी वॉश चालू आहे आता. ऑफिसवरून सुटलो आणि इथे चालू आहे आता डायरेक्ट. हे बघा मित्रांनो, माझी तयारी झाली गावाला जाण्याची. फक्त आता हे कपडे इस्त्री करून घेऊन जायचं आहे. इस्त्री नव्हती केलेली, मी करत बसलो की खूप वेळ जाईल म्हणून विचार केला आता खाली जातो आणि इस्त्री करून घेतो. हेल्मेट घेतलं आहे आणि मम्मीनी गावावरून आंबे आणायचे आहेत म्हणून हे गोण्या दिल्यात. गावावर गावाला जाण्याचा विषय असा आहे की आता लग्न आहे, आता लग्नाचा सीझन चालू आहे म्हणून चाललो आहे. आणि येता येता आंबे पण आणणार आहे. आणि माझ्यासोबत माझा मित्र भूषण पण आहे, तर त्याच्या घरी पण जायचं आहे. अगोदरच खूप लेट झालं आहे, आता आम्ही गाडीने जाणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, कपडे तिकडे इस्त्री होत आहेत. तर भूषणकडे आलो आहे मित्रांनो त्याला घ्यायला. त्याला सहाचा टायमिंग बोलून आता साडेसात वाजलेत, खूप लेट झाला. जाता जाता पण लेट होईल.
हेल्मेट तिकडून घेऊया.
कुठून काय बोलतोयस? कुठे आहेस तू? दिसत नाहीस रे. ये ना, चल. जायला हेल्मेट गेले. आला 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 आला. हेल्मेट घ्यायला गेलेला की बनवायला गेलेला?
त्याची ब्लॉगिंग चालू आहे. आईला आता रस्त्यावर ब्लॉगिंग करेल ना, आडवा करेल. ब्लॉगिंग इथं पण चालू आहे. असंच चालवेल ना, आडवा करून टाकेल.
चल चल. भूषण पाया पडायला गेलाय. मी पण जातो आणि दर्शन घेतो आणि मग आम्ही प्रवासाला सुरुवात करतो. फाउंटनला आलो आता आणि इकडे नाश्त्याला थांबलो. वीस मिनिटामध्ये फाउंटन. आता पुढे मला ट्रॅफिक तर दिसते आहे, बघूया ट्रॅफिक नसली तर लवकर जाऊ.
पनवेलला पोचले आता. गाडी चालून चालून कंबर तुटली. थोडा वेळ रेस्ट करू इथे आणि मग पुढे जाऊ. हा शिवसागर स्वीट आहे, तिथे थोडा वेळ थांबू, काहीतरी खाऊ आणि मग जाऊ. बघूया समोसे आणि काय वडापाव भेटतो तर. भूक पण लागली आहे. कंबर दुखली, कंबर दुखली. आता आमचा आपला आता गावचा रस्ता सरळ सरळच आहे, काय वांदा नाही, पटापट जाऊ शकतो आम्ही. चला. ए भूषण, कुठे पोचलो आता आपण?
काय माहिती कुठे
पेनच्या पुढे आले ना? पेनच्या पुढे आले ना?
वडकलच्या पुढे आलोय आता.
<laughs> जेवायला भूक लागली आणि आपण दर्शन घेतले ते गावदेवीच्या आईचे, आपल्याला बेनिफिट झाला ना.
बेनिफिट झाला.
दोन फुलं घे, दोन फुलं आपण उचललेली, एक फुल तू एक फुल मी.
दोन्ही दोन्ही फुलांचा पुरेपूर झालेला आहे.
हा, नाहीतर आपला होताच.
आज गेम होता आपला.
कोण आहे? अरे आकाश भाई, आपला गेम होता होता वाचला की नाही?
जायला तो शूट नको करू.
नाही नाही, बंद केला मी, बंद केला. आणि आपण हाय कुठे आणि झोपलाय हा. अरे उठ ना, अरे सर्व बघतात आपल्याकडे, उठ. ते आला आपला जेवण आला, चल. होय भाई, इथं झोपू बिपू नको का? होय, झोपू बिपू नको इकडे, उठ. गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण काल आम्ही ए गेले भूषण काय बोलतच नाही. काल आम्ही चार वाजता पोचलो, घरी आली आणि झोपली तशीच. आता उठून आंबे काढायला सुरुवात केली. साडे
तो बघू नको तिकडं, तो पागल आहे. असं बडबड करतात, सवय आहे त्याला स्वतःशी बोलायची.
<laughs> येतो चाय प्यायला येतो. सार्थकचा तर चढलाय वरती आंबे काढायला.
भूषण हे घे, काढ जरा, पकड.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, या अमोलला कच्चे आणि पिकलेल्या आंब्यांमध्ये फरक पण समजत नाही.
थांब.
यो आज आका झाड साफ करणार आहे.
अरे ते कसे ठेवून पकड चल.
<laughs>
अजून एक आहे.
बघा तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला आधी दाखवतो मग काढतो. हा बघा, मगाशी आजोबा ओरडले याला, काहीतरी बोलले, काय बोलले, चुतमारीच्या.
हा
बघा तुम्ही बघा, तुमच्या नजरेने बघा, विलुप्त झालेल्या जातीमधला एक माणूस आंबे काढताना,
हा काय बोलतोय? ए थांबा, हे काढ, ह्याच्यामध्ये काढ, दाखव त्यांना.
विलुप्त
आडवा कर ना व्हिडिओ, आडवा कर.
विलुप्त झालेल्या जातीमधला एक माणूस आपल्याला आंबे काढून देतोय.
थांब आलो. हा का?
ए हा बा बाबा कर, आ बोलतो तो, आ बोलतो बघ.
हा काय बोलतोय? थांब,
आणि आपल्याला असे कष्ट कष्ट करणारे तुम्हाला असे भेटणार नाही.
हॉरिझॉन्टल मध्ये कर ना.
तीनशे रुपये दिहाडी भैयाजी. बघा किती मेहनती आहे. तुझी बीपीच बनवतो. दुर्मिळ अशी जातीतला असलेला प्राणी. हसायला त्याला लाज पण वाटत नाही. बघा किती मेहनतीने कष्ट करतोय, आंबे काढतोय.
आणि घे, हे घे, हे घे.
नाही निघत बोलतो तुझ्या आईला. काय घेऊ, हा बाबा उभा करून दाखव ना एकदा.
हा ब ब ब ब ब ब ब
बघा बघा कसं बोलतो तो. जब्या बोल, जब्या
जबा जबा.
बोल काहीतरी, काहीतरी बोल, काहीतरी बोल.
हा ते हा हे घे, मी पा आंबे काढतो, तू पटापट ठेवत जा.
माणसांमध्ये राहून राहून हा पण नाही प्राणी मराठी भाषा बोलायला शिकलाय.
मराठी भाषा अजून मला बोलाय.
मूळचा निवासी, आंब्यांच्या झाडावर राहणारा,
पुढं कसं जाता येईल? हो.
जिल्हा रत्नागिरी, तालुका खेडमध्ये संग्रहालयामध्ये याला सांभाळून ठेवलेला आज हा कामी येतोय आमच्या. तुम्ही जब्याची आता डेअरिंग बघू शकता, छोट्या झाडावर मोठ्या झाडावर आता तो ट्रान्सफर होणार आहे.
नाही रे, ट्रान्सफर नाही.
थांब. अरे तू आडवा कर ना, असं उभा कर अजून
जब्याची चड्डी. ओ सॉरी, जब्या लय बोलायला लागलाय. ओले ओले ओले.
तिकडे आहेत. मी त्याच्यावरती जातो वाटेवरती. चला मी तिथे जातो.
जब्याचं मन बदललं, चड्डी फाटली वाटतं. जब्याचे अलग अलग प्रकारचे कर्तव्य बघा. अभेद करणारे.
इथून दिसत नाही तरी आतमध्ये आहेत. आडवा करणार आहे.
तो ताले बघ केवढा आहे तो.
थोडा आहे.
हा, खाली खाली ये नाही तर खाली ये.
हम्म? खाली येऊ. थांबा आलो.
मोठा आहे. चावतील वाजत्या मास्क्या होत्या.
मासक्या होत आहेत हे काय?
आंब्यासकट मधमाशी पण बोला.
थांबा आलो. थोडा
हे प्रज्ञा.
आज तर छान छान लग आहे.
दिसतात का बघ मधमाशा हे बघ.
हा लांब ठेवलं लागल चावल ते.
चावती ग चावती म्हणून ठेवतो.
निघाली. बायला.
हे बघा, ही कधीपासून इथे बसले आम्हाला माहिती नाही. आता माझं लक्ष गेला. हे आंबे आणि ह्याला या बॉक्समध्ये भरून घेऊन जायचंय. अजून पण झाडावरती आंबे आहेत. हे बघा, ती तुम्हाला इथून दिसत नसतील पण अजून पण भरपूर आहेत.
माधवा श्री कृष्ण भले माझे बौद्ध नववा कलंकी गुणे दाहवा शुभमंगल सावधान सावधान मालंकार पर.
हे बघा, आमच्या दोन आंब्याच्या पोत्या भरून झाल्या. दोघांमध्ये किमान दीडशे दीडशे आंबे आहेत. गाडीवरनं जातील ना या? हा, गाडीवरनं एक पुढे एक मागं. मग फणस फणसाला डिक्कीवरती टाकतो.
सावकाश जा, मानवल्या घरी जाऊ नका.
हो.
आता कसं दोनच झाले ना, मला सांगतोय तुला, उभी बांध उभी बांध, आरामात जाणार. या पोतीत कसं असं रूम होत जातात. उगाच सोबत आणले सोबत जा, त्याला गाडीने ह्याला गाडीने.
हम्म? दोन पोती आंबे, एक फणस डिक्कीमध्ये, दोन बॅगा आणि चालवणार भूषण. ते एक मीटिंग करते. या आंब्याचे पोते घेऊन आंब्याचे पोते घेऊन जातो तर फुलांची लागली आहे ना?
एक माझी आहे, एक दोन माझी आहे, दीडशेवाली माझी.
कुठली? हम्म.
मित्रांनो, मी घरी पोहोचलो. गावाला जाताना खूप मजा वाटलेली, पण रिटर्न येताना जे आंब्याचे पोते आले, हालत खराब झाली. वर दोघांनी, भूषण आणि मी मिळून गावचा गाव ते इथपर्यंत प्रवास केला, पण येताना खूप वाट लागली खरंच. आता अंग दुखायला लागलंय. आता रात्रीचे एक वाजलेत. भूषण पण भूषणला सोडली घरी आणि मग मी पण आलो घरी आणि आता झोपतोय मी. आणि हा व्लॉग इथेच एंड करूया. चला मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट.